मॅडम सोबत आलतो, पहिल्यांदा गाडी चालवा लागली. मला भरोसा नाही वाट लागला, पण मी बसलो जीव हातात घेऊन एकदम मुठीत धरून एकदम. हे पहा कशी गाडी चालवा लागली गाडी. अरे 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 उडवते का काय कुठे होय आला चालव बस होते इथून थांबवतो, त्याच्या पलीकडे नाही जायचं आपल्याला.
काऊन तिकडे?
नाही तिकडं नाही आहे ना, आतंक करता गाड्या गिड्या आल्या तर उडून देशील मला. तर मित्रांनो मी आता मॅडमला घेऊन आलो होतो गाडी शिकवायला. आता मॅडम मस्त गाडी चालवणार आणि तुम्ही त्या गाडी चालवताना पहा कसा आनंद भेटते इले आणि मला कसा बोर वाटते इथं उभं उभ्या. गाडी आली समोर, थांबून दे ब्रेक जाग्यावर, पाहिजे की बरोबर. <laughs> त्याच्यात नको घालू समोर, बस पलटव. इले गाडी चालवायला आणलं तिले म्हणलं दिसत नाही, पार गेली एवढ्या दूर. तिकडे जाऊन म्हणली ना बदाक कन्या उचलाले कोणी नाही सापडायचं. ये इकडं आरामशीर आरामशीर यायचं, तिकडंच राय काटानं आरामशीर, स्लो मोशन स्लो कर एकदम, स्लो स्लो, पॉवर कमी कर, पॉवर अय बोरी पॉवर कमी कर ना, थांबजो पलटू नको. <laughs> काय भरली गाडी, गाडीची चावीच कमी आहे, बंद करून बोला का. <laughs> डायरेक्ट चावीच बंद करून टाकली गाडी, डायरेक्ट बंद. हो किती फट्टू आहे. डेअरिंग नाही गेली ती तिकडं, आणि इथं आल्यावर एक गाडी आली टू व्हीलर की वाली, घाई भरली बंदरी. चल घे. हा आरामशीर, ब्रेक हातात नाही तुझ्या तिकडला, दोन्ही ब्रेक हातात पाहिजे. होय दोन चक्रा मारल्या तर इले वाट लागलं मी गाडी शिंगली, जमली ना म्हणते. तिथंच पलटवायची, एवढी गाडी बंद पडायचं कामच नाही पडत ना, ऐकत नाही का. इले गाडी चालवायला आणलं मी, डायरेक्ट गावात गाडी चालवतो म्हणते. आता दोन तीन चक्कर मारली की नाही, इथंच तर गाडी अशी तर जीवा लागली. हम्म स्टार्ट the game. चालू चालू गिलू करता येते ते. ब्रेक हातात ठेव, अरे ब्रेक, अरे ब्रेक, ॲक्सिलेटर कमी करून ठेवायचं.
बरी आहे.
हा
इथेच बसवते ना.
<laughs> झालं का तुझं?
चालू थोडीशी.
<laughs> मनसोक्त चालून घे.
इकडून मागे व्हिडिओ काढा, तिकडून नका काढू.
हम्म बाय चान्स तू जर पडली आहे गाडी घेऊन तर मग
मग काय काय
गाडी फुटली भरती मागतो मी, मग गाडी फुटली डायरेक्ट भरती.
कसं वाटलं समोर गाडी चालून?
छान वाटलं. असं वाटू राहिलं आता गावात जाऊ डायरेक्ट गर्दीमध्ये, भीडमध्ये.
गावात जाता जाता जर फडके डॉक्टरच्या हॉस्पिटलमध्ये गेली तर
काही नाही होत.
हम्म? फुटफाट होऊन
काय म्हणते त्याला, लागल्याशिवाय कोणताही कोणत्याही गोष्टीत ठेच लागल्याशिवाय ते गोष्ट शिकत नसते म्हटलं माहिती.
हिला हात दिला तर पुढं अंगात पाहिजे म्हणते. म्हणजे पहिल्याच दिवशी डायरेक्ट गावातून गाडी चालवतो असं कुठं होणार आहे का? दोन तीन चक्रा मारल्या येईन फक्त, गाडी नाही शिकली धडण गावात चालतो म्हणजे. वा रे वा समूह.
ठेच लागल्याशिवाय शिकत नसते कोणती गोष्ट.
रक्त निघत नाही आहे, ठेच लागल्याशिवाय रक्त निघत नाही. बरोबर बोलली हे, इले ठेच लागली पाहिजे.
करू का मग स्टार्ट?
अहो कर ना भाऊ, आतापर्यंत काय स्टार्ट नव्हतं केलं का? एवढ्या वेळ तर एक घंटा घातला ना माया. ॲक्सिलेटर एकदम कमी ठेवायचा, गाडी आपोआप पळते. समूह वाढवायचंच नाही, तिचा हे गेलेला आहे केबल, आपोआप पळते गाडी. मंदातून चालवा लागली गाडी, काटन घे. अरे बाप रे, गाडी शिकवणं म्हणजे लय कठीण काम आहे बा. लय येले होते आपले ते तर मस्त गाडी शिकते आणि आपल्याला इथं उभे उभे बोर होते ना. तर अशा प्रकारे मॅडमचा गाडी चालवणं आता झालेलं आहे. कसं वाटलं सर गाडी चालवून आता मला खरी खरी सांग.
मस्त, छान, व्हेरी नाईस.
हा, Very nice. तंबाखू पाय आपला अंकुश खाते म्हणून. हे बघ तंबाखू खा लागला अंकुश भाऊ. <laughs> एक डाव जायचं गाडी चालवून. आता मी बिन मस्त निश्चिंत मोकळा झालो. आता मी माझ्या कामी लागतो.
हा, आणखी उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
उद्या नाही, उद्या मला व्हिडिओ बनवा लागते. ब्रेक ब्रेक देत देत आणा लागते एक दोन दिवसांना आड, एक दोन दिवसांना आड.
मग भुललं तर आणखीन मग आजचं उद्या घ्या, परवा घ्यायला लागेल ना.
नाही नसते बोलत तसं थोडी असते, रोजच थोडी जेवा लागत असते गाडी होईन.
नाही, रोज तर दोन तीन टाइम जेवतो आपण.
पण इले पेट्रोल किती लागते मग विचार करणं येता गोष्टीचा विचार केला का तू?
पेट्रोल लागे ना.
<laughs> चला मग मित्रांनो, आम्ही आमच्या भैयाला आणलो, कारण की आमचा भैया लढत होता ना. कारण आता मॅडम मॅडम डबल चालली गाडी घेऊन. इथे तर मजाच झाली बुवा आज. जमन का भैया मम्मीला गाडी? हा पलटाव बालभाऊ सहित आपला पलटाव पलटाव. असं बालभाऊ उडवतात ते. तिची गॅरंटीच नाही. नवीन आहे ते, गाडी लय वजनदार आहे. तर भैया मी आणि इथं आरव दादा राहिला आमचा बस, बाकी सब गाडी चालवण्यात गुण. बलभू आमचा गेला वाणी राखलाले ना. आता आरव दादा चालला सायकल चालव. पाय बरं कुठपर्यंत आलेत ते, आपल्याला इथं ठेवून दिलं ना. आले भैया?
हो.
मम्मी कुठं गेलेली बा? भैया मम्मी सोबत कट्टे आहे ना आपली. बाबा चाल मग, चाल माझ्या गाडीवर बसतो ना तू. ए पडायचं ते पडते ते पडते.
चल
चाल चाल, मी चाललो घरी. चाल ये ये लवकर ये.
चल मा.
चालले
चलो.
चालली शोधती बस गाडीवर.
ये फायनल मित्रांनो, आता समूची गाडी चालवणं झाली. आता भैया आम्ही चाललो आता घराकडे. किती चक्रा मारल्या हिनं आज, भयानक पुरा आरमान फिरून घेतली हिनं. तर चला भेटू आता डायरेक्ट आपण नेक्स्ट घरी.